पुणे-मुंबई लेनवरती भाताण टनेलच्या जवळ पहाटे भीषण अपघात झालाय. बस आणि पिकअपमध्ये धडक होऊन हा अपघात झालाय. धावत्या बसचा टायर पंक्चर झाल्यामुळे ती बस थांबलेली होती आणि टायर बदलण्याचं काम सुरू होतं. यावेळी मदतीसाठी बसमधनं उतरलेल्या व्यक्तीचा मागून भरधाव वेगानं आलेल्या पिकअपनं जोरदार धडक दिल्यानं जागीच मृत्यू झालाय. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पुणे-मुंबई लेनवरती भाताण टनेलजवळ पहाटे भीषण अपघात झालाय. धावत्या बसचं टायर पंक्चर झाल्यामुळे ती थांबवण्यात आली होती आणि या ठिकाणी टायर बदलण्याचं काम सुरू असतानाच मदतीसाठी बसमधनं उतरलेल्या एका व्यक्तीस मागून भरधाव वेगानं आलेल्या पिकअपनं जोरदार धडक दिली आहे. या धडकेमध्ये मदत करणाऱ्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. पिकअपमधील चालक आणि इतर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ MGM रुग्णालय कामोठे इथे दाखल करण्यात आलंय. राज वैशंपायन, सी 24 तास, रायगड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.